नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या महिलांना 1500ची रक्कम हप्ते हे ह्या महिन्यापासून जमा होणे चालू झालेले आहेत. खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटला पाठीमागच्या महिन्यातले आणि ह्या महिन्यातले असे एकूण मिळून 3000 रुपयाच्या हप्ते जमा झालेले आहेत. पण बँकेने खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवरचे पैसे खूप दिवस अकाउंट बंद असल्याने किंवा काही अदर रिझनने त्यांच्या अकाउंटचे पैसे कट केले आहेत. मेंटेनन्स चार्ज खूप काही महिलांचे अकाउंट खूप दिवस बंद होते, त्यामुळे त्यांचं मेंटेनन्स चार्ज वगैरे हे करून काही काही महिलांना तर एकही रुपया भेटलेला नाही, आले तसे सगळे पैसे बँक अकाउंटने कट करून घेतले आहेत. तर यासाठी महाराष्ट्र सरकारने एक नवीन परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे बँकांसाठी, जेणेकरून या परिपत्रक सांगण्यात आलेले आहे की ज्या बँक अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचे पैसे कट करून घेत आहेत अशा बँकेला एक आदेशपत्रक किंवा परिपत्रक जारी करण्यात आले. हे परिपत्रक आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. सर्वप्रथम जर आपण आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की असेच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर दररोज अपलोड होत राहतात. तर पुढे पाहूया की परिपत्रक काय आहे आणि या परिपत्रकामध्ये काय माहिती देण्यात आली आहे. आपले पण पैसे कट झाले असतील तर ह्या परिपत्रकाच्या साहाय्याने आपण बँकेशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना सांगा की आमचे आम्हाला पैसे रिटर्न द्या, कारण की या परिपत्रकानुसार बँक तुमच्या अकाउंटचे लाडक्या बहिणीचे पैसे कोणत्याही कर्ज अकाउंटमध्ये किंवा अदर मेंटेनन्ससाठी कट करून घेऊ शकत नाही. तर पाहूया पुढे एक परिपत्रक काय आहे. तर हे 19 ऑगस्ट रोजी हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. ह्या परिपत्रकामधले मी तुम्हाला काही मेन मेन मुद्दे सांगणार आहे. तर बँकेकडून हे परिपत्रक जाहीर करण्यात आले. यामध्ये आपण पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अंमलबजावणी करण्यात येत असून जुलै 2024 ते ऑगस्ट 2024 या दोन्ही महिन्यातले 3000 रुपये एकत्रितरित्या बँकेमध्ये तुमच्या जमा होणार. तर बँकेने आधार सीडिंगने पैसे जमा होतात. बँके खात्यात जमा झाल्यानंतर बँकेने ते आपल्या वैयक्तिक कर्जाचे जे अकाउंट आहे त्या कर्जाच्या अकाउंटमधून हे पैसे कट करू नयेत. तर खाली काही बाबी नमूद केल्या आहेत ते आपण पाहणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने हस्तगीत केलेल्या आर्थिक लाभ रक्कम कोणत्याही बँकेत कर्जाच्या बदल्यास समायोजित केले जाऊ नये. रक्कम विशिष्ट उद्देशाने असून ही इतर कर्ज समावेश करण्यात येणार नाही. तर कर्ज वगैरे असेल त्यासाठी ही रक्कम तुमची कट करण्यात येणार नाही. सदर रक्कम खात्यात वर्ग केल्यानंतर लाभार्थी महिलेला कोणत्याही थकबाकी योजनेची रक्कम काढण्यास नकार देण्यास येऊ नये. तुमची थकबाकी असेल तर ती रक्कम काढण्यास मनाई करू नये. काही लाभार्थीकडे बँकेचे प्रलंबित असलेले कर्जाची परतफेड.